व्याजाच्या पैशापोटी शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग. जळगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका भागात राहणाऱ्या एका महिलेने गृहउद्योग वाढीसाठी खोटेनगरची पैशावाली बाई म्हणून प्रसिद्ध असलेली आणि व्याजाचा धंदा करणारी सुवर्णा व तिचा पती कृष्णा देवराम पाटील या व्याज व्यावसायिक जोडप्याकडून तसेच सुवर्णा व श्रद्धा कॉलनीत राहणारी रहिवासी वंदना अजय पाटील यांच्याकडून व्याजाने दोन लाख रुपये घेतले होते. त्या दोन लाखाचे आतापर्यंत सहा लाख रुपयांची व्याजासह तक्रारदार विद्यार्थिनीच्या आईने परतफेड केलेली आहे. परंतु आर्थिक अडचणीमुळे सदर महिलेकडे व्याजाचे एक लाख चाळीस हजार रुपये बाकी राहिले म्हणून सुवर्णा पाटील, वंदना पाटील व कृष्णा पाटील यांनी पैसे देत नाही तोपर्यंत तुझ्या मुलीला आमच्या ताब्यात ठेवतो आणि पैसे वसूल करतो अशी धमकी दिली. फिर्यादी विद्यार्थिनीच्या एका शिक्षकाकडून व विद्यार्थिनीचा तिच्याच शाळेत विनयभंग केल्याचा समाजाला लाजवेल असा घृणास्पद प्रकार एका शाळेतच घडला आहे. सदर विनयभंग हा बारा ते अठरा जून दोन हजार चोवीस दरम्यान सतत झाला असल्याचे दिलेल्या फिर्यादीवरून समजते. परंतु ज्या शैक्षणिक संस्थेचा एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला गेला, या मानवतेला कळीमा फासणाऱ्या गैरकृत्याची शैक्षणिक संस्थेने नैतिक जबाबदारी म्हणून अजय पाटील या शिक्षकाविरुद्ध पोलिसात तक्रार देत योग्य ती कारवाई केली का? अगर कशी? ती शैक्षणिक संस्था कुठली आणि कोणती याची चौकशी होऊन नक्कीच नाव प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला जाईल, जेणेकरून शिक्षकाला पाठीशी घालणाऱ्या शैक्षणिक संस्थेचा यात कुठल्या प्रकारचा काही सहभाग आहे का हे स्पष्ट होण्यास मदत होईल. यात महत्त्वाचे अजून असे की सदर शिक्षकाकडून फिर्यादी विद्यार्थिनीचा वरील कालखंडात सतत विनयभंग झाला, परंतु त्या शाळेतील मुख्याध्यापक कुठे होते? याचाच अर्थ सदर शाळा ही मुलीच्या सुरक्षेच्या दृष्टीने निष्क्रिय आहे याचे हे ज्वलंत उदाहरण नकारले जाऊ शकणार नाही. म्हणून संबंधित शैक्षणिक संस्था सुद्धा कारवाईस पात्र आहे असे बोलले जात आहे. हे सर्व असले तरी या संपूर्ण प्रकारचं मूळ असलेल्या व्याज व्यावसायिक सुवर्णा व वंदना पाटील या नेमक्या आहेत कोण? यांच्याकडे सावकारी परवाना आहे का? व्याजाने पैसे वाटप करून त्याची वसुली करण्यासाठी यांना काही समाजकंटक गुंड पाळलेले आहेत का? वरीलप्रमाणे आणखी या आधी असे काही प्रकार घडलेले आहेत का? त्यांना राजकीय किंवा गुंडांचे पाठबळ आहे का? त्यांनी कुणाच्या आणि कशाच्या गॅरंटीने व्याजाने पैसा वाटप केला आहे? अगर करतात, सुवर्णा व वंदना यांचे पती कुठे नोकरी अथवा व्यवसाय करतात? त्यातून त्यांचा महिन्याकाठी मिळणारं उत्पन्न व खर्च वजा जाता शिल्लक किती उरते? या दोघांची परिवारासह दहा वर्ष आधीची स्थावर आणि जंगम मालमत्ता किती? त्याच स्वरूप काय आहे व त्यातून येणारं उत्पन्न किती व कसे? सध्या यांच्याकडील मालमत्ता किती, ती कशी आली, यांचे स्वरूप काय? या सर्व प्रकारची वरिष्ठ पातळीवरून समिती नेमून चौकशी झाली पाहिजे असे जनतेतील चर्चेतून यांचे समाजातील असलेल्या बांधवांवरून कळते आहे.
जळगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनला सुवर्णा, तिचा पती कृष्णा व वंदना पाटील सह विद्यार्थिनीचा विनयभंग करणारा शिक्षक अजय पाटील या सर्वांच्या विरुद्ध पोस्को तीनशे चोपन्न अंतर्गत भादवी कलम सात, बारा, सतरा, अठरा नुसार गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होऊ शकली नाही. हा सुवर्णा पाटील यांच्या पैशांची कमाल या ओळखीचा जादू आहे. या चर्चेला संपूर्ण शहरात उधाण आले आहे. शहरासह संपूर्ण जिल्ह्यात गाजत असलेल्या या प्रकाराकडे जनतेचे लक्ष लागून आहे. सुवर्णा पाटील यांच्याकडे व्याजाने पैसे घेतलेल्या पोटी त्यांच्या घरासमोरील विविध कंपन्यांची वाहने गेली कुठे याचाही तपास व्हावा. सुवर्णा, वंदना व कृष्णा यांनी या पूर्वीही असे कृत्य केले आहे का, अगर कसे? म्हणून या प्रकारच्या सर्व गुन्ह्यांच्या चौकशी कामी पैशांच्या जोरावर साधी अटकही न झालेल्या सुवर्णा, त्यांचा पती कृष्णा तसेच वंदना पाटील व संबंधित शिक्षक यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन सखोल चौकशी करावी व सुवर्णा, वंदना, कृष्णा व शिक्षक अजय यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी या आत्मीयतेच्या अपेक्षेसह कर्तव्यदक्ष पोलीस दलाच्या पारदर्शक कार्यावर डोळे मिटून विश्वास ठेवणारी जिल्ह्यातील सुज्ञ जनता अपेक्षा बाळगून आहे. मानवहित वृत्तसमूह यांचा रिपोर्ट, जळगाव.